नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये. आपली कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC येथे. आज आपल्याकडे आलेले आहेत कस्टमर. त्यांनी हा काळा मसाल्याचा सगळं भाजून आणलेला आहे मसाला. तुम्ही याच्यात जसं बघू शकताय, तेजपत्ता आहे, धने आहेत, इलायची आहेत, ते सूर्य फूल आहेत, मसाल्यामध्ये सगळे पदार्थ आहेत ते आपण टाकलेले आहेत. आणि आता आपण यांना लाईव्ह डेमो करून दाखवणार आहोत. तुम्ही पण इथंच बघा, आता तुम्हाला लाईव्ह डेमो आपण चालू करून दाखवणार आहोत. याच्यामध्ये क्रॉम्प्टनची मोटर आहे 2 HP ची. या प्रकारे तुम्हाला लावून घ्यायचं आहे आणि हे क्लोज करायचं आहे. असं क्लोज झाल्यानंतर तुम्हाला इथे हे बटन स्टार्टर दिलेलं आहे. स्टार्टर मधलं ग्रीन बटन दाबलंय की तुमची मशीन ऑन होणार आहे. तर आता आपण जो मिक्स करून काळा मसाल्याचे सगळे इन्ग्रेडियंट्स आपण टाकलेले होते, एक साधारणतः 4 ते 5 मिनिटं दळलेले आहेत. तर आपण आता क्वालिटी चेक करणार आहोत की कशा प्रकारे दळल्या गेलेलं आहे. आता हे लाल बटन दाबून तुम्ही बंद करा. आता हे मशीन दाबा लाल बटन. सिंगल फेजचं मशीन आहे, आता बंद झालेलं आहे. आता आपण चेक करणार आहोत किती व्यवस्थित आलाय, किती बारीक आलाय, त्यांना पाहिजे तसा मसाला आलाय का नाही. बघा, तुम्ही बघा किती हा काळा मसाला व्यवस्थित आणि एकसारखा आलेला आहे. आणि तुमची जी टेस्ट आहे, कलर आहे, तोही कॉम्बिनेशन बघा. काय सांगणार तुम्ही आता मसाला जो निघालेला आहे त्याच्याबद्दल?
खूप छान आलेलं आहे, खूप मस्त आहे.
ओके, मॅडमचं म्हणणं आहे मसाला एकदम ओके आलेला आहे, पाहिजे त्यांना तेवढा बारीक झालेला आहे. तुम्ही पण आमच्या कंपनीला अवश्य व्हिजिट करा. आमची कंपनी SYNCHROMECH Chikalthana MIDC Chhatrapati Sambhajinagar येत आहे. येथे पूर्ण मसाल्याचा सेटअप मिळेल तुम्हाला. मसाला भाजण्याचं मशीन, मसाला दळण्याचं मशीन, मसाला पॅकिंग मशीन, या सगळ्या प्रकारचा मसाला सेटअपच्या मशीनचा आपल्याकडे मिळेल. अवश्य भेट द्या. धन्यवाद.